मित्रांनो, सकाळची वेळ आहे आणि हा फिशिंग लोकेशन पाहू शकता तुम्ही. रॉक स्ट्रक्चर आहे पूर्ण, हा डोंगर आहे असा मोठा आणि हा समोर समुद्र. तर जे लोकेशन आहे ते फार सुंदर आहे आणि अजून आम्हाला बरंचसं पुढे जायचं आहे. आणि समुद्राची खेळण्याची मजा फार वेगळी आहे खाडीपेक्षा तरी. पहा, सेटअप अजून बनवला ना, आता बनवतो सेटअप, मग तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो फिशिंग. लागलाय मित्रांनो, बेट फिशिंगला मासा लागला. स्पिनिंग करण्यालायक समुद्र नाही आहे, कंडिशन खूप खराब आहे. पण हा मासा काय माहिती नाही, तुमच्याकडे या माशाला काय म्हणतात कमेंट करून सांगा. हा बघा मासा, पाहू शकता, मस्त साईज आहे. चल मित्रांनो, बेट फिशिंगला अजून एक मासा लागलाय बघा. हा बबल लीप आहे, बघू शकता, चांगली साईज आहे. बघा मित्रांनो, ब्लू लाईन ग्रुपर लागलाय. परत बेट फिशिंगच आम्ही करतोय. समुद्राची कंडिशन बघू शकता किती बेकार आहे. पहा, खूप रफ आहे समुद्र. बघा, हा ब्लू लाईन ग्रुपर आहे आणि समुद्र परत एकदा बघा, पूर्ण रफ झालाय. तर त्याच्यामुळे बेट फिशिंगच चालू आहे. व्हिडिओमध्ये हा समुद्र असा साधा वाटतोय, पण हा साधा नसून खूप भयानक रूप धारण केले समुद्राने. बघा लाटा बघा मोठ्या मोठ्या येत आहेत. आणि अजून एक बघा, ह्या खवळलेल्या समुद्रात एक जहाज आहे मोठं, फार मोठं जहाज आहे बघा.
मित्रांनो, आम्ही जे बेट फिशिंगला मा पा- मासे पकडले आहेत, तर हे बघा कसं साफ करावे लागतात.
हा हा.
हा ब्लू लाईन ग्रुफर आहे, इथे एक ब्लू लाईन ग्रुफर आहे हा. आणि हे साफ केले आहेत. आपण नंतर व्हिडिओ स्टार्ट केला आहे. माझे काका आहेत, तर मासा साफ करताना.